नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय फणसाची भाजी, तीसुद्धा ऑगस्टमध्ये आणि कोकणातून मालवणी पद्धतीने. तुम्ही पण विचार करत असाल ना, असं कसं शक्य आहे हे. हां, माझं पण असंच झालं आहे काहीतरी, मला पण हे खरं वाटत नाही आहे, पण हे खरं आहे. तर आधी आपण भाजी बघूया कशी बनवायची. तर बघा, फोडणीमध्ये मी टाकली आहे मोहरी, थोडासा हिंग टाकला आहे, त्याच्यानंतर ओली मिरची टाकली आहे आणि कांदा टाकला आहे आणि छान फोडणी परतून घेतली आहे. हळद आणि थोडंसं चवीपुरतं आपण मीठ टाकले आणि त्यानंतर आपण हे मस्तपैकी गरे साफ करून घेतले. फणसाच्या बियासुद्धा साफ करून घेतल्या, स्वच्छ धुतल्या आणि फोडणीमध्ये टाकल्या आहेत. आणि छान अशी फोडणी आपण परतून घेतली आहे आणि ह्याच्यावर आपण एक ताट ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण ताटावर पाणी ठेवणार आहोत. पहिलं आधी वाफेवर कितपत भाजी शिजते ती बघायची, कारण कधी कधी कसं खूप पाऊस होऊन गेला आहे तर ह्याच्यात पाणी मिक्स झालं असेल तर जास्त पाणी सुटेल, म्हणून आधी पाणी टाकत नाही आहे मी, फक्त ताट ठेवणार आहे. आता ह्या फणसाबद्दल जर बोलायचं झालं ना तर माझासुद्धा विश्वास बसेना की आत्ता ऑगस्टमध्ये ते सुद्धा कोकणात गावात फणस मिळाला, हे एक विशेषच आहे. कारण मोठ्या मोठ्या शहरांमध्ये ठीक आहे, काही गोष्टी बाराही महिने मिळतात. इथे बघा, मी एकदा भाजी ढवळून घेतली आणि वर पाणी ठेवलं आहे मी शिजण्यासाठी. तर लागलं तर ह्याच्यातलं मी पाणी थोडं टाकणार आहे थोडंसं, कारण भाजी चिटकेल लागेल म्हणून. हे बघा, तर एवढ्या पाऊस झाला आहे ना कोकणात आमच्या की बस रे बस, पण ह्या एवढ्या पावसातसुद्धा ह्या फणसात जरा पण पाणी घुसलं नाही, कुठे बेचाव गरे नाहीत, एवढे चविष्ट गरे होते. आणि मला असं वाटलं घेतेवेळी की जास्त नको घेऊया, कदाचित चव वगैरे नसेल, एवढा पाऊस होऊन गेला आहे, पण खूप छान चव होती, जरा पण ह्या फणसात पाणी नाही गेलेलं. आणि विशेष म्हणजे आता ऑगस्टमध्ये फणसाचे गरे बाजारात मिळाले, हे सगळ्यात विशेष होतं. आणि इथे बघा आपली अशी भाजी तयार झाली आहे. वरून आपण खोबरं टाकलं, कोथिंबीर टाकली. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.